मस्तपैकी असा टोमॅटोचा आज मी सार बनवला. मला एवढा टोमॅटोचा सार आवडतो ना, भरपूर असा आवडतो. त्याच्यासाठी मी हे 4 टोमॅटो घेतले मीडियम साईजचे. थोडंसं खोबरं घेतलं, खोबरं थोडंसं बघा, आणि धणे आणि मिरच्या घेतल्या, सुक्या असतात गावठी त्या घेतल्या आणि हळद घातली मी. आणि हे सगळं मिक्सरला लावून घेतलं मस्तपैकी बारीक एकदम असं. त्याच्यानंतर म्हटलं चला आता थोडं फोडणी दाखवते तुम्हाला, फोडणी कशी देते ती. त्याच्यासाठी घेतली आहे मी लसूण घेतलेली बारीक जराशी ठेचून घेतलेली ही लसूण, आणि ह्या कढीपत्ता आहे आणि तो कांदा आहे बारीक एकदम चिरलेला. आणि मस्तपैकी पॅन गरम झाल्यानंतर हा टोप माझा, आणि त्याच्यात मग मी पहिली मोहरी न टाकता लसूण टाकली, कारण लसूण पटकन भाजत नाही आणि मोहरी आधी टाकली तर ती जळून जाते आणि कडू लागते मग, म्हणून मी आधी लसूण टाकली मग मोहरी टाकली, म्हणजे ती दोन्ही मस्तपैकी तडतड. त्याच्यानंतर मी कढीपत्ता टाकला आणि नंतर मी टाकला कांदा आणि मस्तपैकी असं परतून घेतलं. हे बघा छानपैकी असं मी दोनदा परतलं आणि त्याच्यानंतर मी जे वाटलेलं होतं ते त्याच्यात घातलं आणि ही माझी टोमॅटोचा सार तयार झाला. आता मला लागली आहे भूक आणि त्याच्यानंतर म्हटलं घरातली पण कामं असतात, भूक लागली म्हणून थोडी. आणि आज स्पंदनचा स्पोर्ट डे असल्यामुळे त्याला मस्तपैकी असं गोल्ड मेडल भेटलं, त्यामुळे तोही भरपूर खुश होता. त्याच्यानंतर हे मी कटलेट केले होते, मला ऑर्डर होती कटलेटची, त्यामुळे एवढे कटलेट केले. आता ते मला डीप फ्राय करायचे होते. त्याच्यानंतर ह्या आज मी बँगल घेतल्या होत्या स्वतःसाठी अशा, ह्या मला 200 रुपयाला पडल्या. तुम्ही कमेंट करून सांगा की कशा वाटल्या तुम्हाला ह्या मी खरेदी केलेल्या बँगल्स. आणि त्याच्यानंतर आमच्या स्पंदनला सांगितलं जा रे होमवर्क कर, तर त्याने होमवर्क काही केला नाही. आणि आई आण रे म्हटलं बुक दाखवायला, तर अशी रिकामी बुक घेऊन आला ब्लँकवाली. हां हे असू दे म्हणे, मग करूया उद्या सकाळी उठून करतो म्हणे. हां असं आमच्या स्पंदनचं चाललं आहे. आणि हे आमचे माऊ आहे ते जाऊन देवघरात बसले. मी शोध शोध शोधले, तिकडचं उठलं आणि नंतर येऊन बसलं ह्या हेल्मेटच्या आतमध्ये सेफ्टीसाठी. काय हे मांजर आमचं आहे. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आमच्या लाईक करा, चॅनलला शेअर करा आणि कमेंट.